दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये तसेच सीमेलगतच्या शहरांमध्ये मोटरसायकल चोरीचे गुन्हे वाढत असल्याने police अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी विशेष मोहीम हाती घेतली. घोटी सिन्नर महामार्गावर पेट्रोलिंग दरम्यान एका संशयित इसमाला थांबवून चौकशी केली असता चोरीच्या मोटरसायकलचे धागेदोरे सापडले. या संशयिताने ही दुचाकी त्याच्या मित्राकडून घेतल्याचं सांगितल्यावर पोलिसांनी त्याच्या मित्राला रोहित अशोक पवार या मूळ आरोपीला अटक केली. पोलिसांनी रोहितकडून माहिती घेतल्यावर चकित करणारी कबुली समोर आली. शिर्डी, कोपरगाव, संगमनेर आणि श्रीरामपूर सारख्या ठिकाणाहून मोटरसायकली चोरी करून त्या अतिदुर्गम भागात कमी किमतीत विकल्या जात असल्याचं उघड झालं. या गुन्ह्यांमध्ये वापरलेल्या व विकलेल्या दुचाकींपैकी दहा मोटरसायकली जसं की Hero H F Deluxe, Honda Shine, T V S Star City, Bajaj Platina, Suzuki Access या गाड्या विना नंबर प्लेट आणि विना कागदपत्र खरेदी करणाऱ्या Nashik जिल्ह्यातील आठ इसमांवर देखील गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच आरोपी रोहित पवार याच्यावर आधीपासूनच सहा चोरीचे गुन्हे नोंद आहेत. हा सराईत गुन्हेगार असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे आणि आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या दरम्यान दुसऱ्या प्रकरणात मनमाड शहरातील इंदिरा कॉलनी परिसरात सत्तावीस मे रोजी एका बंद घरात चोरी झाल्याप्रकरणी पोलिसांनी तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे जळगाव येथून तिघांना ताब्यात घेतलंय. सोहेल शेख, अवरार खाटीक आणि समीर शेख या तिघांनी घरफोडीची कबुली दिली असून त्यांच्याकडून चोरी गेलेला मोबाईल हस्तगत करण्यात आलाय. या संपूर्ण तपास आणि कारवाईसाठी police निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखालील स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही महत्त्वाची भूमिका बजावली आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.